नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल जे पोलीस भरतीच्या अभ्यासासाठी खरंच वरदान आहे. होय मित्रांनो, गृह विभागातील नोकरीच्या स्वप्नपूर्तीसाठी खास तयार केलेलं पुस्तक पोलीस भरती खाकी All in One दोन हजार पंचवीस छव्वीस. चला तर मग यामध्ये काय काय मिळणार आहे आणि हे पुस्तक तुमच्यासाठी कसं उपयोगी पडणार आहे ते आपण सविस्तर बघूया. पुस्तकाचे नाव पोलीस भरती खाकी All in One दोन हजार पंचवीस सव्वीस. किंमत आठशे रुपये, सोबत मोफत चालू घडामोडी पुस्तक. प्रकाशक निकिता प्रकाशन, लातूर. लेखक व संकलन प्रा. शेख सुरज चांदपाशा, अरुण चंद्रकांत राठोड, मनोज मधुकर गौरे, व्ही एस शिंदे. पुस्तकाची वैशिष्ट्ये. एक. नवीन पॅटर्ननुसार मार्गदर्शिका, अगदी ताज्या बदललेल्या पद्धतीनुसार अभ्यास सामग्री. दोन. छप्पन्न प्रश्नपत्रिकांचा समावेश. दोन हजार अठराच्या दहा प्रश्नपत्रिका, दोन हजार एकोणीसच्या एकवीस प्रश्नपत्रिका आणि दोन हजार चोवीसच्या पंचवीस प्रश्नपत्रिका आणि सगळ्याच प्रश्नपत्रिकांचे अचूक उत्तरांसह स्पष्टीकरण. तीन. विषयांचा समावेश. मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी. चार. अभ्यासासोबतच सरावासाठी उत्तम, कारण प्रश्नपत्रिकांची प्रॅक्टिस तुमचा आत्मविश्वास वाढवते. पाच. मोफत चालू घडामोडी पुस्तक, म्हणजे स्पर्धा परीक्षेत चालू घडामोडींसाठी वेगळा खर्च नाही. मराठी व्याकरण, वाक्यरचना, वाक्यप्रकार, अलंकार, वाक्प्रचार, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, लेखन, शुद्ध लेखन, अंकगणित, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, टक्केवारी, अनुपात, वेळ व काम, क्षेत्रफळ, घनफळ, साधारण गणिती कोडी. बुद्धिमत्ता चाचणी, कोडे, आकृती ओळख, मालिका, दिशाभान, कोडिंग डिकोडिंग, नातेसंबंध, विश्लेषणात्मक प्रश्न. सामान्य ज्ञान, इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान व तंत्रज्ञान, महाराष्ट्र विशेष. चालू घडामोडी, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घटना, क्रीडा, पुरस्कार, अर्थसंकल्प, नवीन योजना. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती दोन हजार पंचवीस छब्बीससाठी तयारी करत असाल तर हे पुस्तक तुमच्यासाठी एकदम योग्य आहे. छप्पन्न प्रश्नपत्रिका, नवीन पॅटर्न, चालू घडामोडी आणि संपूर्ण विषयांची मार्गदर्शिका म्हणजे अभ्यासासाठी एक All in One solution. तर उशीर नको, हे पुस्तक नक्की घ्या आणि पोलीस भरतीच्या स्वप्नाच्या आणखी जवळ पोचा. हे पुस्तक आयडियल दादर येथे मिळेल. चौकशीसाठी नंबर बहात्तर शून्य आठशे बावीस साठ वीस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटू.